Sangli Lok Sabha निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस दल सज्ज. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील चेकपोस्ट, आवश्यक तो बंदोबस्त तैनात, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे भेट देऊन आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त उपाययोजना आढावा घेतला. SANGLI लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असल्याने सीमेवर कडक बंदोबस्त आणि दोन्ही राज्याच्या पोलीस दलांचा समन्वय साधून लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी SANGLI जिल्हा पोलीस दल सज्ज असल्याची माहिती यावेळी पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली. केंद्रीय पोलीस दलाची एक तुकडी SANGLI त दाखल झाली असून भयमुक्त वातावरणात SANGLI लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी बंदोबस्त योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर कोम्बिंग ऑपरेशन, प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची माहि सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
नमस्कार. आंतरराज्यीय तपासणी नाके जे दोन राज्यांच्या मध्ये सीमा असतात आणि तिथून जे रस्ते महामार्ग जातात तिथे संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांच्या अंतर्गत तपासणी नाक्यांची स्थापना करतात आणि हे नाके सध्या चालू आहेत. याच्यामध्ये SANGLI, कोल्हापूर आणि सोलापूर ग्रामीण या तीन जिल्ह्यांमधले जे आंतरराज्य तपासणी नाके आहेत तिथे योग्य मनुष्यबळ ठेवून दोन्ही राज्यांच्या पोलिसांद्वारे कॉर्डिनेशन ठेवून तपासणी करण्यात येते आणि तपासणी अहोरात्र चालू असते. या नाक्यांमध्ये आणखी बळकटी आणून जे काही नीतिनिर्देश आहेत निवडणूक आयोगाचे त्याच्यानुसार कडक तपासणी करण्यात येणार आहे आणि त्याच्या माहितीचे आदानप्रदान दोन्ही राज्यांचे पोलीस आपापसात करीत आहेत आणि याची माहिती मुख्यालयामध्ये दररोज पाठविल्या जात आहे. अशाच प्रकारचे इतर ज्या उपाययोजना आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने त्या सर्व करण्यात येणार आहेत आणि त्याचे नियोजन झालेलं आहे. धन्यवाद. लोकशाहीची पूर्ण प्रक्रिया आणि निवडणूक ही भयमुक्त वातावरणात व्हावी, नागरिकांना भयमुक्त पद्धतीने मतदान करता यावे यासाठी जिल्हा पोलीस दलाने सर्व आश्वासक उपाययोजना केलेल्या आहेत. पूर्ण बंदोबस्ताचे नियोजन झालेलं आहे. केंद्रीय सुरक्षा दलाची एक कंपनी SANGLI जिल्ह्यामध्ये यापूर्वीच आलेली आहे आणि त्यांच्या मदतीने जिल्हा पोलीस अधीक्षक हे SANGLI जिल्ह्यातील विविध भागांमध्ये फ्लॅग मार्च घेणे, रूट मार्च घेणे, कॉम्बिंग ऑपरेशन राबविणे हे सगळे उपाययोजना करीत आहेत आणि यामुळे आवश्यक प्रतिबंधक कारवाईसुद्धा यापुढे करण्यात येणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.